तिच्या पतीचं निधन झालेलं. एकटेपणा तिला छळत होता. अशात त्याने प्रेमाचा हात पुढे केला. तिच्या दुःखावर फुंकर घातली गेली. सोशल मीडियावर विदेशी प्रेम मिळाल्याचा आनंद तिला झाला. पण इथेच तिची चूक झाली आणि तेहतीस कोटी मिळवण्याच्या नादात ती तीस लाख रुपये गमावून बसली. नेमकं काय घडलं? Panvel परिसरात राहणाऱ्या महिलेची फेसबुकवर एका व्यक्तीसोबत भेट झाली होती. या व्यक्तीने तो ब्रिटिश आहे, भरपूर श्रीमंत आहे, पण एकटाच आहे असं तिला सांगितलं होतं. महिलेच्या पतीचं चार महिन्यांपूर्वीच निधन झालेलं. तिला तो भावनिक आधार देऊ लागला. मग आपलं प्रेम असल्याचं सांगत त्याने तिचा विश्वास संपादित केला. अशात काही दिवसांपूर्वी त्याने तिला विदेशातून महागडं गिफ्ट आणि तेहतीस कोटी रुपये पाठवत असल्याचं सांगितलं. नंतर दोनच दिवसात महिलेला दिल्ली कस्टम आणि इतर ठिकाणांवरून फोन यायला लागले. त्यात महागडं गिफ्ट आणि पैसे मिळवण्यासाठी वेगवेगळं शुल्क भरावं लागेल असं सांगून तिच्याकडून पैसे उकळले जाऊ लागले. पैशाची मागणी वाढायला लागली तसे या ब्रिटिश व्यक्तीने आपण स्वतः येऊन सगळे पैसे मिळवून देऊ असं सांगितलं. काही दिवसाने या व्यक्तीने सुद्धा आपण दिल्ली विमानतळावर आलोय, अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलंय, सोडवण्यासाठी तेरा लाख पन्नास हजारांची मागणी केली असं सांगितलं. त्याच्यावर विश्वास ठेवून या महिलेने सुद्धा एकूण तीस लाख शहाण्णव हजार रुपये वेगवेगळ्या व्यक्तींना पाठवले. हे सगळं झाल्यावर मात्र त्यांचा संपर्क तुटला आणि आपली फसवणूक झाली हे या महिलेच्या लक्षात आलं. मग महिलेने तात्काळ पोलीस ठाणं गाठलं, घडलेला प्रसंग पोलिसांना सांगितला. आता सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पण यावरून पोलिसांनी इतकंच आवाहन केलंय की अशा प्रकारे कुठल्याही व्यक्तीला जेव्हा तुम्ही सोशल मीडियावरती भेटत आहात तेव्हा ती व्यक्ती चांगली आहे ना, योग्य आहे ना, याची पूर्ण खात्री पटल्याशिवाय कुठल्याही प्रकारे पैशांची देवाणघेवाण करू नका. प्रेमाखातर किंवा कुठल्याही नात्याखातर पैसे देऊ नका, कारण अशा पद्धतीने लुबाडले जाण्याची संख्या आता वाढायला लागली.